घेऊन जाते आमच्या व्हाळात. आज आपण कुठेतरी आठवडाभर काम करून झाल्यानंतर एक रविवार कुठेतरी निवांत घालवायसाठी बघत असतो. तसा आमचा रविवार पण लहानपणापासून फिक्स असायचा, तो म्हणजे आमच्या या व्हाळावरती. रविवारची अंघोळ फक्त व्हाळावरतीच. मी लहानाची मोठी Kokan त झाली आणि मीच नाही तर प्रत्येक कोकणी मुलगा किंवा मुलगी यांचा रविवार हा व्हाळातच जायचा. कारण एक दिवस कुठेतरी आठवड्याला शाळेला सुट्टी वगैरे असायची आणि त्यामुळे असं मस्त एन्जॉय करायला वगैरे मिळायचं. आम्हाला वॉटर पार्क किंवा स्विमिंग पूल या सगळ्या गोष्टी नाही माहीत. आमच्यासाठी Wvhal आमचं सर्व काही होतं त्या गोष्टींसाठी. वॉटर पार्क वगैरे जर मी पहिल्यांदा पाहिला असेल तर तो बारावीत असताना. त्या अगोदर पहिल्यापासून फक्त व्हाळात ही अंघोळ रविवारी फिक्स असायची. आणि जसं आम्ही आतमध्ये गावात आम्हाला शहराची क्रेज असायची, तसं आमचे काही Malvan चं फ्रेंड सर्कल वगैरे होतं, त्यांना आमच्या व्हाळाची क्रेज असायची. त्यामुळे रविवारची जी सुट्टी असायचं, फ्रेंड सर्कल आमच्या घरी यायचं मस्तपैकी नऊ वाजल्यापासून दुपारी बारा वाजेपर्यंत त्या व्हाळातच, आणि मग छान मम्मीच्या हातचं जेवण करून मग संध्याकाळी जायचं.